Hello friends, art gallery handmade Anushka तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हळदी कुंकासाठी लागणारी लेडीज. मी एक झेरॉक्स आणलेला आहे, ए थ्री साईजमध्ये आहे. पेपर घेतलेला आहे O H P sheet, तो पण ए थ्री साईजमध्ये आहे. परमनंट मार्करने पूर्ण बॉर्डर मी आखून घेत आहे. बॉर्डर बॉर्डर आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. बॉर्डर आखून झालेली आहे. आता आपण देणार आहोत फर्स्ट कोट. फॅब्रिक ग्लू वापरत आहे मी. फर्स्ट कोटला आपल्याला ग्लू थोडासा घट्टच ठेवायचा आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला थर्टी पर्सेंट ठेवायचं आहे, सेवन्टी पर्सेंट ग्लू घ्यायचा आहे. सुरुवातीला मी डार्क कलर जे असतात ना ते घेत आहे. बॉर्डर बॉर्डर करून घेते. साडीचा काठ ला प्रेस करून झटकून घ्यायची आहे एक्स्ट्राची रांगोळी. दोन कोटमध्ये आपल्याला रांगोळी करायची असते. ग्लू लावून वरती रांगोळी टाकायची, त्याला पेपरने प्रेस करायचे आणि मग झटकून घ्यायचे आहे. दोन शेडमध्ये बनवत आहे जेणेकरून प्लेट दिसतील साडीच्या. रेड कलरमध्ये हलका वाईन शेड मिक्स केला आणि मग त्याचा ब्राऊन कलर कलर तयार केला. त्याच्याने मी लाईन्स क्रिएट करते आणि मग आतमध्ये रेड कलर देते, त्याच्याने शेडिंग येते.
हेअर्सला मी ब्लॅकच देणार आहे, ब्राऊन देणार नाही आहे. पेपर प्रेस करायचे आणि झटकायचे. डोळे करते वेळेस अलगद करायचे. क्रीम कलर मी पेपरने प्रेस करत नाही आहे, कारण की ती खूप बारीक आहे. पेपरने प्रेस केले की व्यवस्थित चिटकत नाही, म्हणून मी बोटानेच हलका हलका दाब देऊन त्याला झटकत आहे. खूप मोठा व्हिडिओ होईल यासाठी मी थोडंसं फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवत आहे. स्लो करून बघितलं की कंटाळा कंटाळा येतो म्हणून. मंगळसूत्र बनवून घ्यायचे ऑरेंज कलर आणि ब्लॅक कलर रांगोळीने. दोन्ही साईडनी पदर व्यवस्थित ड्रॉ करून ग्लू लावून त्याच्या आतमध्ये कलर भरत आहे.
फेसचा कलर मी शेवटला का भरते, कारण की तो खूप लाईट आहे म्हणून. जो अगोदर भरला तर त्याच्यावरती ब्लॅक कलर येऊन बसतो म्हणून मी ब्लॅक कलरच्या नंतरनं क्रीम कलर भरत आहे. हा फर्स्ट कोट आपला कंप्लीट होत आलेला आहे. सेकंड कोटचा आपण व्हिडिओ नेक्स्ट पार्टमध्ये दाखवणार आहोत. सेकंड पार्टच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी अपलोड केला की तुम्हाला लगेच कळून जाईल. हा आपला पूर्ण फर्स्ट कोट कंप्लीट होत आलेला आहे. नेक्स्ट पार्टसाठी नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा पुढचा व्हिडिओ जो येईल सेकंड पार्टवाला तो तुम्हाला दिसून येईल. हा माझा फर्स्ट कोटवाला व्हिडिओ आहे.